चपाती करो.
चपाती.
हाँ, देखो, ये गायत्री भी दिखा रही है आपको.
देखो मेरी रोटी, दिखाओ दिखाओ, देखो मेरी रोटी कितना फूलेगी, पक्का फूलेगी. फ्रिज में.
फ्रिज में फेंक दिया था.
पक्का को जाला है.
पलट.
नहीं पप्पा.
करंट लग गया पप्पा को. बन खायला या. ठीक आहे. बघा, पप्पा को करंट लग गया. ती फ्रीज मध्ये ठेवून आले ना, तर काढायचं.
तो हेलो सबको, गुड आफ्टरनून. आप लोग कैसे हो? तो आज मैं आपका स्वागत करता हूँ नए वीडियो में. मैं मम्मी की लाइन चोरी कर रहा हूँ. सो आज ना हम मैंने ये इसलिए किया है क्योंकि मम्मी और पिल्लू दोनों बहुत ही ज़्यादा बिजी शेड्यूल है उनका, अभी चल रहा है. तो देख सकते हैं कि है ना, ये पिल्लू यहाँ रोटी बना रही है.
दिखाओ दिखाओ, देखो मेरी रोटी और इसको दिखाना.
मैं आपको पीछे करके दिखाता हूँ. हाँ, देखो, ये गायत्री भी दिखा रही है आपको.
देखो, मेरी रोटी जब फूलेगी तो मैं आपको बताऊंगी, आपको बताती हूँ.
तो ये देख सकते हैं आप लोग, इधर कितनी सारी तैयारी हो रही है.
इधर भी बेलते हुए दिखाना.
हाँ, ये देख सकते हैं.
यहाँ पे अभी
हाँ, पिल्लू अब बनाना सीख गई है.
हाँ, अब दिखाती हूँ, देखो, फूली फूली फूली.
देखा, ओ.
थोड़ी थोड़ी फूली ना और जल गया नीचे उल्टा.
अरे खा ले बाबा, चल भाग.
देख सकते हैं आप लोग. सो अभी मैं मम्मी के पास लेके चलता हूँ आपको, मम्मी बताएगी हम किसकी तैयारी कर रहे हैं. तो ये देख सकते हैं आप लोग, मम्मी सब्जियां काट रही हैं. मम्मा, बताओ सबको क्या बना रहे हो आप?
तो देखो, देखो म्हणते, आता पप्पा आले, पप्पांना भूक लागली.
मम्मी शर्मा रही है.
नहीं ना, मैं शर्मा के, अरे भाई पागल, मेरी ये लग रही है.
ये देख. हाँ, मम्मी की तबीयत खराब है, फिर भी काम कर रही है मम्मी.
पप्पांनी सांगितलं, जयू, मला भूक लागले. म्हणजे काय, आता दुपारी पण आता एवढं काय बनवलं नव्हतं मी आणि आले तुमचे जावई बापू, म्हणून म्हणजे चला फटाफट काहीतरी झटकेपट बनवायचं. आणि पिल्लू बघा, अशी रोटी बनवायला लागली. मला मदत. हा बघा, गायू पण आली. तर पिल्लू खूप मदत करायला लागली मला. आजकाल पिल्लूला स्वयंपाक यायला लागलाय. म्हणजे आता पीठ बघा, ती रोटी किती बनवायला लागली आणि मी काय बनवते तुम्हाला सांगते आणि
पहली बार तो बहुत अच्छी बनाई थी, फिर थोड़ी गंदी बनी, फिर अच्छी बनी, फिर प्रैक्टिस करके आज सीख गई है, अब अच्छा बना रही है.
हाँ, ऐसे ही होता है.
और देख सकते हैं, मम्मी तीखी तीखी मिर्च काट रही है. मम्मा ने बोला था कि कितनी ना फीकी फीकी है, कल वड़ा पाव में डाल के मुझे जला दिया मुंह.
हाँ, तर पप्पा का कॉल आ रहा है.
वो मैं अभी आपका अब थोड़ी देर में बात करता हूँ.
चला, गायूचं पप्पांचं कसं चाललेलं आहे दोघांचं. तर मी कांदा, टमॅटो आणि हिरव्या मिरच्या कापून घेतलेत. नाही, पिलू करायला लागले स्वयंपाक. हो का?
हाथ से नहीं करना कपड़ा. किसऱ्या, ए किसऱ्या, काय कर रहा? तू भी कर रहा चपाती? पप्पाला आता फ्रीजमध्ये ठेवून आलेली चपाती घेऊन आली, म्हणजे ती बनवलेलं तिने फ्रीजमध्ये ठेवते. हे बघ.
फेंका दे फ्रिज में.
फ्रीज में फेक दिया था.
को जाला है.
बघा, पप्पांना आणायला लावलं, फ्रीज मध्ये टाकून.
लाए पप्पा.
करंट लग गया पप्पा को. बळण आम्ही फ्रीज मध्ये गेलो ना तर भीती घालतो ना फ्रीज को. पप्पा को बघा, पप्पा को करंट लग गया. ती फ्रीज मध्ये ठेवून आलेल्या तर ला काढायचं नाही तिच्या आसपास, करंट लग गया. पप्पा म्हणलं, मी म्हटलं काढा, पण असं करायचं. तर बघा ती चपाती इधर दिखाओ, चपा कर रहे हो, बताओ.
ऐसे पाती कर रहा हूँ.
चपाती कले दीदी, चपाती कले. मैं जा रहा हूँ. कहाँ जा रहा है तो?
मैं चपाती करने जा रहा हूँ.
जा रहा है तो कशा कडाय रे? तर चला, आता उठली मी, भूक लागली यांना. ऑफिसनं आलेत, म्हणले जय मला भूक लागली. तर मी म्हटलं ठीक आहे. दुपारी काय नेलं नव्हतं ना असंच, म्हणजे त्यामुळं खूप टाईम झालेला आहे, आता 8 वाजत आले. तर आता म्हणून म्हटलं भुर्जी करायची अंड्याची आणि आणि चपात्या बनवते. पिलू, सोनू, इधर आ, पिलू की चपाती देखो, पिलू की दिखा दे रोटी कैसे बेल रही है.
दिया मैंने.
आता नवीन चाललेलं आहे बरं का, तिचा सपोर्ट करा, कमेंट करा, कारण तिला पण बरं वाटेल.
सो आप लोग देख सकते हैं कितनी अच्छी चल रही पिल्लू की रोटी बनाना.
अब देखना, फूलेगी, पक्का फूलेगी. अरे यार.
कोई नहीं, कोई नहीं, सब ठीक है, ऐसे धीरे.
देखा, पिल्लू सीख रही है. तो आप लोग ज़रूर बताना पिल्लू कैसे लगा.
रुको, धीरे धीरे फूल रही है.
फूल रही है. ये देखिए, तब तक कितनी सारी बनाई पिल्लू ने. ये देखो, पिल्लू बेल भी रही है. ओ वही थोड़ी थोड़ी फूल रही है ना, देख सकते हैं आप लोग, फूल रही है.
अरे, जल तो नहीं गई नीचे से? नहीं.
बच गई.
बहुत गर्म है, इसलिए कपड़े का इस्तेमाल करना पड़ रहा है. तो आप भी देख सकते हैं, शायद ये मेरी रोटी बन गई.
कितना अच्छा है ना. और यहाँ पिल्लू रोटी भी बेल रही है.
अरे, यहाँ पे भी ध्यान दो आप सभी.
यहाँ पे भी ध्यान देना होता है. कितना मुश्किल का काम है, आप लोगों ने देखा. वो वहाँ रख दिया गया है. ये दूसरी रोटी बेलना चालू है. प्रोफेशनल रोटी बनाने के लिए पिल्लू बन चुकी है. यहाँ अंडे रखे हुए हैं और यहाँ ये सारी बनानी है अभी.
रुको रुको रुको.
सो आप लोग देख सकते हैं, अब इसको हम रखेंगे इधर टिट्टी, सॉरी, पिल्लू.
देख सकते हैं आप लोग, कितना अच्छा लग रहा है। सब हम मिलते हैं थोड़ी देर बाद।
राणीची रोटी बघा, ठीक आहे. पिल्लू तर बघते.
देखो, मुझे रानी बोल रही है।
तर थोडासा शेप आहे ना गोल गोल, हे बघा कसं फुलतंय पिल्लूचं पण रोटी.
अरे अरे.
फुलली का नाही? ये देख पिल्लू, तुम्हारी रोटी. तू बोलती फुलती नहीं है, फुलती नहीं है. सगळे फुलायला लागली आहे. इकडे बनवतीये बघा.
अरे.
चिपळूण पण.
ऐसे क्या दिखा रही हूँ उधर?
कर्नाटक, महाराष्ट्र असंच असतं. क्यों तोड़ दी? अरे पिलू, ऐसे ही चलता है. किती पुरगीनं तोडली.
मम्मा मुझे डरा रही है.
नहीं नहीं, कर ग पिलू.
अरे, हमने बंद क्यों किया ताकि गरम ना हो, है ना?
नहीं, तू बहुत येते. बघा बघा, चांगलीच बनलेली तोडून टाकली. आता किती बनवलेत बघा पिलूने, खूप बनवलेत. हे बघा, हे बघा, खूप बनवले तिनं. आज तीच बनवणार. पेपर हातरून घेतलेला आहे पिलूनं.
वैसे तो हो ही नहीं इतना.
सगळं. हा. शेवटची रोटी गाय पिलूची पळाली. पिलूला म्हटलं सलाद का बाळा. हे बघा पिलूची आपली. एक मिनिट, इकडं तिकडे हे चाललेलं आहे ना. कॅमेरा उभा झालेला म्हणून आडवा केला. आता आपण बनवणार आहे. हे बघा, हे एवढ्या रोट्या बनवल्या पिलूने. तर पहिल्यांदा गायूसाठी बिना तेलाचे, हे बिना तेलाची म्हणते बघा, डोकं काम करे ना माझं. बिना हेचं चटणीचं मी ही बनवून घेते गायूसाठी फिक्क. हे बघा अंडे, कारण तिला पण तिखट खात नाही ना गायू राणी माझी. मीठ टाकते, ठीक आहे. हां, म्हणून तिला बिना हेच बनवावं लागतं. दोन बनवून घ्यायचे. तिकडं बघा कशी भांडते, दादा आटा खारी बघा, पप्पाला जाड्या करती. पहिला आहे ना अंड्याची पोळी चिटकत नसते. हे बघा. अशी कशी बनते बघा. अंड्याची पोळी आहे गायुराणीची आपल्या. त्याला गरम गरम भरवाय सांगते पप्पांना. पप्पा बसून भरवते तिला छानपैकी. काढून घेतली बरं का. एक बनली ना आपली, दुसरी एक बनवते. इथंच पडायला लागले ऑइल. काय आहे, नॉनस्टिक आहे, जात नाही पुढं ऑइल, कोपऱ्या कोपऱ्यांना पळतं. नमक.
के ए आय, असे बनवते, गोल बनतेत की पण तुम्ही आजपर्यंत अशा शेपची पोळी बघितली का? हा, अशी बनवून खा बरं का. कोपऱ्यात ऑइल पळत आहे, मग असं बनवायचं, त्यात काय. पलट घेतले. गायू राणी माझी खायला आता बसून पप्पांपासून. खूप दिवसात बनतंय. पिलू बनवत होती, मी म्हटलं नको, तू नको बाई, मी बनवते. चला, काढून घे. चला, बुर्जी बनवण्यासाठी ऑइल घेते. ऑइल घेतलेला आहे, तोपर्यंत गायूला देऊन येते, गरम होस्तवर ऑइल. आता आपल्याला कढाईत करायचं नाही. आ गरम करना पडता है उसको बाद में, अभी नहीं. तर आता कढाईत कढाईत नाही बनवायचं, पॅनमध्ये पण बनवू शकतो ना आपण. तर थोडीशी मी टाकते. फटायला लागली, छानपैकी गरम झालेला आहे ऑइल. मोहरी टाकली, जिरा टाकते. हां, आता ॲड करूया हिरवी मिरची आणि कांदा आपला. आणि मला का नाही कच्च कच्च कांदा आणि टमॅटो बुर्जीतले खूप आवडतात. जास्त ब्राऊन केलं, जावाई बापूंना पण खूप आवडतात कच्चे कच्चे हे कांदा आणि टमॅटो. म्हणते कच्चं कच्चं बनवत जा त्यात. म्हणजे अंड पकवायचं छानपैकी, पण कांदा थोडासा लालसर, एवढा भाजायचा नाही असं म्हणते जावाई बापू तुमचे. बघा, कांदा असा भाजतोय बरं का, तोपर्यंत आपण कोथिंबीर इकडं मी कापून घेते, बारीक चिरून घ्यायला लागले, कारण स्टँडवर ठेवलंय मी. असा भाजला आपला, लालसर पडला का नाही, ब्राउनेस पडला कांदा असा, त्यात टमॅटो ॲड करते आणि ही कोथिंबीर कापून घेतलेली आहे. जास्त मला लय आवडतं जास्त कांदा आणि बुर्जीमध्ये टमॅटो आणि हे ॲड करते. या खायला. संध्याकाळची वेळ, सर्वांत बसून खायला खूप बरं वाटतं. मग मुलं आहेत आता. हे बघा, एवढी चटणी घेते लालसर, बुकी आहे, जास्त नाही टाकायचं, मुलं पण खातात. आणि हळद घेते अर्धा चम्मच आणि आता मीठ पण टाकते. चिकन मसाला वगैरे काही टाकत नाही आता, एवढा आहे त्यातच. मिस्टरांना जास्त, तुमच्या जावई बापूंना आपलं हे आवडत नाही मसाला टाकलेला. एकदम सिंपल, संध्याकाळची वेळ, कशाला डिनरच्या वेळी नॉर्मलच असतं, तर सकाळी दुपारी ठीकठाक असतं.
आहे का नाही? ह्याला भाजून घेते. तर थोडं मी भाजून घेतलं, असं परतून घेतलेलं आहे कांदा बिंदा. जास्त ऑइल दिसत नसेल तुम्हाला. तर मी आता ॲड करते अंडे. तुम्हाला पहिलंच मी सांगितलेलं आहे, गैरसमज करून घेऊ नका. जास्त मी ह्याच्यात टमॅटो कांदा भाजणार नाही. आणि आता ह्याला 10-15 मिनटाच्या वर बुर्जीला मी ही करत राहणार, फिरवत राहणार, झाकून घेणार. त्यावेळी ती आपोआप पकून जाते. मग मुलांना जास्त करून कांदा टमॅटो आवडत नाही आणि त्यांच्यासाठीच शिकवायचं. असं कच्चं खायला ठीक आहे, पण असं नको, कालवणातलं नको म्हणतात. म्हणून मी काय करते, भाज्यातच गळवून टाकते, ती फ्राय करते ना मसाला त्या टायमाला. पण बुर्जी जे अशी आहे त्यांना जबरदस्तीने मी खायला देते. हां, तर चला, सहा सात अंडे फोडलेत मी. तर ह्यात पडलेला एक आपला ही, तर मी काढून, कुठे गेलं ते, ही पडलेलं काढून घेतलंय. चला, आता फिरवते मी एकदम मस्तपैकी. ह्याच्यात टाकायचा जिरा पावडर, गरम मसाला, थोडासा जिरा पावडर आणि सॉरी, जिरा पावडर म्हणते, चिकन मसाला, पण मी नाही टाकलेला आता. ठीक आहे, पहिलाच टाकलेला आहे. तर मी ह्याला थोडा 10-15 मिनटासाठी बनवते. तर आणि बघा, मी एवढं सगळं 5 मिनटं झाले फिरवते, ठीक आहे, आणि अजून 5 मिनटासाठी ठेवते. तर चला, बनलेला आहे, या खायला या. आणि व्हिडिओ आवडला की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. ठीक आहे, बनलेला आहे. इंडक्शन ऑफ करते. एक जो फॅन लावलेला आहे, चालू असू दे बाबा, चालू असू दे. भाव माझा आहे फोनवर आणि परत गायुराणी बसले, पप्पा बसले. तर बनली बघा आपली बुर्जी. कशी वाटली जयूच्या हातची? खायला या. ठीक आहे, धन्यवाद, काळजी घ्या. संध्याकाळचा लंच आहे आपला रेडी, फेमस, टेस्टी.